आपल्याला कोणीच काही देणार नाही हे आधी शेतकऱ्यांनी प्रकर्षाने लक्षात ठेवलं पाहिजे आणि आपणच आपल्या आलेल्या संकटावरचं सोल्युशन तुम्हीच काढायचं. फक्त बाकी सगळ्या गप्पा आहेत. तंत्रज्ञान म्हणून शून्य मशागत का गरजेची आहे? तुम्ही करायचं करा, नाही करायचं नका करू, आग्रह नाही, तो ज्याचा त्याचा विषय असतो, परंतु काळाची गरज म्हणून करा. नमस्कार, मी दीपक पुरुषोत्तम जोशी, मुक्काम देवगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मागील पाच वर्षापासून विना नांगरणीचे तंत्रज्ञानाप्रमाणे मी पीक पिकं घेतोय माझ्या शेतात. आज ज्या शेतात आपण उभा आहोत या हे जवळ पाच वर्षापासून ह्या शेतात काही नांगर नाही, वखर नाही, काही नाही. आणि मुख्य म्हणजे आधी शिवार ट्वेंटी फोर न्यूजचे संचालक श्री योगेश सारंगधर सरांना आधी धन्यवाद द्यायला पाहिजे आणि त्यांचे आम्ही आभार आभार मानायला पाहिजे की ते त्यांनाही सातत्यात कधी मोड येऊ दिला नाही, सातत्याने पाच वर्षे येऊन, कारण हे तसं तंत्रज्ञान लोकांना सहजासहजी पटण्यासारखं नाही आहे, कारण त्याच्यात अभ्यास पूर्ण आहे. आपल्याला झटपट चटमंगणी पटब्याहाची सवय लागलेली आहे कायमच की म्हणजे काहीतरी खत वापरलं गेलं की त्याचा गुणधर्म दिसला पाहिजे. ह्या शेताला फक्त मी पेरणीसाठी जमीन हलवलेली आहे, त्याच्यात वखर नाही, नांगर नाही, फक्त तण व्यवस्थापन, ग्रास काही ग्रास कटरच्या हिशोबाने, काही तणनाशकाच्या हिशोबाने. आणि त्यातही आमचं असं मत आहे की ज्यांना तणनाशकाला ज्यांचा विरोध आहे त्या लोकांनी ग्रास कटर मजुराच्या हिशोबाने करावं. आमचं असं काही म्हणणं नाही की तुम्ही तणनाशकच वापरा, पण आम्ही परिस्थितीनुरूप आमच्या इथली मजुरीची उपलब्धता कमी असल्यामुळे मग आम्ही तणनाशकाचा वेळोवेळी वापर करतो. पण आजची परिस्थिती ही आहे आणि माझं एकच मत आहे की शेतकऱ्यांनी आपल्याला जर आता माझा चाळीस वर्षाचा अनुभव आहे, देश स्वातंत्र्य होऊन सत्तर वर्ष झाली, पंच्याहत्तराव्या वर्षाकडे आपली वाटचाल आहे, तर आपल्याला कोणीच काही देणार नाही हे आधी शेतकऱ्यांनी प्रकर्षाने लक्षात ठेवलं पाहिजे आणि आपणच आपल्या आलेल्या संकटावरचं सो त्याच्यावरचं सोल्युशन तुम्हीच काढायचं. फक्त बाकी सगळ्या गप्पा आहेत, बाकी कोणी येत नाही. हा तर माझा वैयक्तिक चाळीस, आपण केलं तर त्याची कुठंतरी दखल घेतली जाते. परंतु तंत्रज्ञान म्हणून शून्य मशागत का गरजेची आहे? तुम्ही करायचं करा, नाही करायचं नका करू, आग्रह नाही, तो ज्याचा त्याचा विषय असतो, करायचं करा, परंतु काळाची गरज म्हणून करा. आम्ही म्हणजे दीपक जोशी म्हणतायत म्हणून नका करू, पण काळाची गरज म्हणून करा. कारण आजच्या ग्लोबल वॉर्मिंगमुळे, आज ग्लोबल वॉर्मिंगमुळे आम्ही विविध संकटांना तोंड देतोय. कमी वेळात जास्त पाऊस पडणे, ह्या ज्या अशा गोष्टी विचित्र होत चालल्यात, त्याच्यावर एक सोल्युशन आहे. आणि जोपर्यंत उत्पादन काढण्यावरचा खर्च कमी होत नाही तोपर्यंत तुमची शेती नफ्यात येत नाही. आज आमच्याकडे नवीन नवीन सोल्युशन येतात, ते खर्चिक असतात, त्या खर्चाच्या चक्रव्यूहात अडतं. आणि शेतीचं अर्थशास्त्र असं आहे, ज्या दिवशी तुमच्या घरात ते पीक येईल त्या दिवशी तुमचं, आज ह्या जरी तुरी दिसत असल्या माझ्या इथल्या, तर ह्या तुरी आज भुसात आहेत आणि आम्ही भुसात भाले मारतोय. तर या ह्या दृष्टीने शेतकऱ्यांनी विचार करायला पाहिजे. आपल्या घरात ज्या दिवशी येईल, त्यामुळे तुम्हाला शेतीच्या उत्पादनावरचा खर्च कमी करणं गरजेचं आहे. जर उत्पादनावरचा खर्च कमी झाला तर शेती प्लसमध्ये येते. व्यापारी नफा तोट्याचं गणित वर्षाचं काढतो, कोणत्या गोष्टीत त्याला नफा मिळाला तीच गोष्ट तो विकणार. आज आपण असं झालंय, परंपरा परंपरा चाललेलं आहे, कोणी बदल करायला तयार नाही. आणि याच्या मागचं म्हणजे विना नांगरणीच्या शून्य मशागतीमागचं तुम्ही शास्त्र शास्त्र अभ्यासा किंवा जे निसर्गाने दिलंय ते निसर्गाने तुम्ही त्याला परत द्या. निसर्ग याच्यापेक्षा तुम्हाला काहीही मागत नाही. त्यांनी जे दिलंय ते परत द्या आणि परत देऊन परत तुमची जमीन उपजाऊ बनवा. म्हणजे आज माझी पाच वर्षानंतर माझ्या तुरीच्या पिकाला मी रासायनिक खत दिलेलं नाही आणि माझ्या चाळीस वर्षाच्या अनुभवाच्या हिशोबाने माझं पीक अप्रतिम आहे आणि मी मनाचा समाधानी आहे. मुख्य म्हणजे ज्या काळात स्ट्रेस आला आहे, प्रत्येक शेतकऱ्याला मजूर नाही मिळालं की तो स्ट्रेसमध्ये जातोय आणि अनेक आजाराचा बळी पडतोय. जसे बी पी, शुगर हे आजार आधी शेतकऱ्यांच्यात नव्हते, कारण शारीरिक व्यायाम खूप मोठ्या प्रमाणात होतो तेव्हा आज. परंतु आता ह्या पॅनिक झालेले आहेत शेतकरी, ह्या मानसिक संकटात आले, ह्या ह्या सगळ्या समग्र गोष्टीचा विचार करून आपण हे तंत्रज्ञान वापरावं. आणि माझं म्हणणं आहे की बुवा जर तुम्हाला काही जर शंका असतील कोणाला तर मी माझा नंबर देतो तुम्हाला. माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास शहाण्णव ब्याण्णव. चोवीस तास twenty five twenty four by seven चालू असतो. फक्त काही कार्यक्रमात वगैरे असलं तर तेवढ्या वेळेत मी तुम्हाला सांगेन. पण तुम्ही बघा, बघून अनुकरण करा, अंधानुकरण करू नका. कारण मी चार पिढ्याचा शेतकरी आहे आणि हे चॅनल माझं नाही आहे. मुख्य म्हणजे आजकाल कसं झालं आहे, आपणच आपलं चॅनल उघडायचं आणि आपणच आपल्याला प्रसिद्धी मिळवायची, असा माझा व्यवसाय नाही आहे. आणि सारंगधर सरांचं एकच वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी दरवर्षी आठवण करून देतात की जोशी काका केव्हा यायचं, मग आपल्याला काय व्हिडिओ करायचा. ही अशी उत्सुकता सुद्धा चॅनलवाल्यांच्या मागे पाहिजे. चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचणं आता गरजेचं आहे, कारण ही धोक्याची घंटा आहे. कारण आपला शेतीचा सेंद्रिय कर्ब हा धोक्याच्या पातळीच्या खाली गेलेलो होता आपण. अशा परिस्थितीत जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी आमच्यापाशी दुसरी सेंद्रिय पदार्थ नाहीत, काहीच नाही आमच्यापाशी. एक टोपलंभर सेंद्रिय पदार्थ नाही घरात. जनावरांची संख्या नगण्य आहे, शेणखत नाही. तर त्याला उपाय म्हणून म्हणा की हे तंत्रज्ञान वापरा, हे तंत्रज्ञान अभ्यासा. आणि असे माझे अजून काही आम्ही व्हिडिओ बनवतोय, त्या व्हिडिओतून आम्ही प्रत्येक सेक्शन वाईज मग कोणत्या घटकात काय फायदा झाला, कोणत्या घटकात काय फायदा झाला आपण विशद करू. आणि जास्तीत जास्त तुम्ही बघा आणि ज्याला इच्छा असेल त्यांनी माझ्या गावाला या. मी गावाकडे असतो, मी काही ॲबसेंट लँडलॉर्ड नाही, मी प्रेझेंट लँडलॉर्ड आहे. धन्यवाद.